लातूर जिल्ह्यामध्ये विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेवून देवणी तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांच्या शिवसेनेमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख बाजीराव माने यांच्या हस्ते प्रवेश. शिवसेनेचे लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील विष्णू बिरादार, पद्मिनीताई उंडगिरे, कलीम शेख यांच्यासोबत अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रवेश करणारे कलीम शेख म्हणाले की, संपूर्ण भारत देशामध्ये सर्वसामान्यांची जाण असणारा नेता, मी समाजाचे देणे लागतो या भावनेतून काम करणारा नेता म्हणजे फक्त एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणून आम्ही सगळे आमचे राजकीय विचार बाजूला सोडून मी माझ्या असंख्य कार्यकर्तेसह आज प्रवेश करीत आहेत. भविष्यात निश्चित स्वरूपात एकनाथ शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी माने साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करीन, असे उद्गार काढले. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने साहेब म्हणाले की, 2.5 वर्षाच्या कालखंडामधला जर विचार केला, सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय जर पाहिले तर हे सगळे निर्णय महिला, सुशिक्षित, बेरोजगार, शेतकरी, कष्टकरी, वारकरी यांच्या हिताचे असंख्य असे निर्णय घेतले गेले. त्या निर्णयाच्या अंमलबजावणीमुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा, एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यांचा उंचावता आलेख पाहून या महाराष्ट्रामध्ये 232 पेक्षा अधिक आमदार निवडून देण्याचे काम महाराष्ट्रातल्या लोकांनी केलं. ते फक्त आणि फक्त एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कर्तृत्वाचा आलेख पाहून. म्हणून भविष्यात एकनाथराव शिंदे साहेब हेच या महाराष्ट्राचे पालन करते असतील. म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत हजारो लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्यातच आपण आज कलीम शेख असतील, पदवीताई असतील, विष्णू बिरादार, आपण आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आपल्यालाही वाटेल आपण योग्य ठिकाणी योग्य नेत्याच्या नेतृत्वात काम करतोय, या गोष्टीचा सार्थ अभिमान तुम्हाला वाटलं पाहिजे. अशा पद्धतीचे नियोजन भविष्यात आपण सगळेजण मिळून करूया. देवणी तालुक्यामध्ये गाव तिथे शिवसेनेची शाखा, घर तिथे शिवसैनिक असे विचार पेरू. पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्व आठवल्याने फडकला पाहिजे, असा आपण सगळेजण मिळून करूया, असे आवाहन जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांनी केले. यावेळी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे सरचिटणीस व्यंकटराव बिरादार, देवदूत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब शिंदे, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे विभागीय सचिव हर्षल केंद्रे, शिवसेनेचे देवणी तालुक्याचे तालुका प्रमुख धनराज बिरादार, तालुका संघटक सच्चिदानंद भोसले, महिला आघाडी निलंगा विधानसभा निलंगा तालुका प्रमुख शिरूर सौ रेखाताई पुजारी, सौ दैवता सगर अनंतपाळ, तालुक्याचे महिला आघाडीचे तालुका प्रमुख विधिज्ञ वर्षाताई शिंदे, शिरोराम तालुक्याचे तालुका संघटक मुरलीधर शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सतीश चंदे, Maharashtra News 1 साठी लातूर.
ठीक आहे. आणि माझा विषय मानसशास्त्र आहे. मी माणूस फक्त 10 मिनिट समोर बसवलेला आहे, 10 मिनिट, 11 मिनिट मला लागत नाही. म्हणून ज्योतिषी नाही मी, पण सगळं कळतंय मला त्यांचं. आणि म्हणून विष्णूचं मला आता सगळं कळालं. बरोबर. कारण विष्णूकडे चेहऱ्यात बघितल्यानंतर तर काय वाटतं की मोठा भाऊ की छोटा भाऊ म्हणून सुद्धा, आणि कर्तृत्वात सुद्धा तसंच राहावं अशी इच्छा आहे.
जोडी लावून चालू झालं.
परंतु आता मोठ्या भावाची जबाबदारी वाढली आहे, छोट्याला सोबत घेणं, मिळून मिसळून राहणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या आपण केल्या. आणि कलीमभाईचा होय नक्कीच त्यांच्या कामाचा अनुभव, ते शेतकरी संघटनेमध्ये काम केलेले आहे, शेतकऱ्यासाठी प्रश्न मार्गी लावलेले आहेत आणि म्हणून त्यांचा सुद्धा उपयोग आपल्याला शिवसेना उभारणीमध्ये करून घ्यायचा आहे. ते करतील. मी तुमच्या प्रत्येक संकट समयी, तुमच्या प्रत्येक अडचणीच्या क्षणी तुमचा एक भाऊ म्हणून, तुमचा एक कुटुंब करता म्हणून, जिल्ह्याचा कुटुंब करता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचे प्रत्येक आदेश तंतोतंत पाळून मी तुमच्यासोबत राहील हा शब्द मी इथं देतो. खरं तर देवणीच्या बाबतीत मी नेहमीच भोसले साहेबांना फोन करायचं, कधी 100% आपण निलंगा विधानसभेमध्ये शिवसेनेच्या प्रत्येक गावात शाखा, प्रत्येक घरात शिवसेनेचा विचार आपण पोहोचवूया. हेच खरी कामाची पावती आहे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं समर्थ. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं समर्थ असं नेतृत्व महाराष्ट्रात जर गाजवायचं असेल, पुन्हा एकदा जर एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायचं असेल तर हे आव्हान नाही, आपण कर्तव्य समजून काम करूया. माझ्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तिघांना शिवसेनेत प्रवेश केल्याबद्दल. आपण सदैव सोबत राहू आणि शिवसेनेचा भगवा अभिमानानं कसा फडकेल, डौलानं कसा फडकेल याचं नियोजन करण्यासाठी मी तुमचा एक भाऊ तुमच्या सोबत राहील असा शब्द देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.